मेहनत करण्याची जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणत्याही परिस्थितीवर मात करून यश मिळतेच, हे एका दुर्गम भागातल्या आदिवासी तरुणाने दाखवून दिले आहे. महेश सुरेश गोरात असे या तरुणाचे नाव आहे. पालघरच्या डहाणू तालुक्यातील बांधघर येथील महेश गोरात या आदिवासी युवकाची बिल गेट्स यांच्या जगप्रसिद्ध मायक्रोसॉफ्ट कंपनीत अमेरिकेमध्ये वरिष्ठ IT data scientist पदी नियुक्ती झाली आहे. विशेष म्हणजे महेशला महिन्याला मिळणारा पगार बघून तुम्हाला तर धक्का बसेलच. महेशच्या या दैदिप्यमान यशाची दखल थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी घेऊन त्याला राष्ट्रपती भवनात बोलावून सन्मानित केले. पाहूया महेशच्या या यशाबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. नुकत्याच देशातल्या प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या UPSC परीक्षेचा निकाल लागला आहे. यामध्ये अनेक सामान्य कुटुंबातील मुलांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर चांगलं यश संपादन केलं आहे. देशभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. मात्र अशाच एका अतिसामान्य आदिवासी कुटुंबात जन्मलेल्या पालघर जिल्ह्यातल्या दुर्गम अशा डहाणू तालुक्यातील एका खेडेगावातल्या महेश सुरेश गोरात या आदिवासी युवकाची गगनभरारी ही पालघर जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण भारत देशातल्या तरुणांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. महेशची बिल गेट्स यांच्या जगप्रसिद्ध असलेल्या मायक्रोसॉफ्ट कंपनीत अमेरिकेमध्ये वरिष्ठ IT data scientist पदी नियुक्ती झाली आहे. विशेष म्हणजे महेशला महिन्याला तब्बल 42,77,000 रुपयांपेक्षा जास्त पगार मिळाला आहे. शिवाय जॉईनिंग बोनस म्हणून 20 लाख रुपये आणि वर्षाकाठी आणखी लाखो रुपयांचा बोनस आणि इतर सेवा सुविधा मिळणार आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे महेशला मायक्रोसॉफ्ट कंपनीने चक्क अमेरिकेचे ग्रीन कार्ड दिले आहे. महेशच्या या दैदिप्यमान यशाची दखल थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी घेऊन त्याला राष्ट्रपती भवनात बोलावून त्याला सन्मानित केले. याशिवाय आदिवासी विकास प्रकल्प डहाणूचे प्रकल्प अधिकारी आणि सहाय्यक जिल्हाधिकारी सत्यम गांधी यांनी देखील महेशचा सन्मान केला आहे. एकूणच महेशवर त्याने मिळवलेल्या यशाबद्दल सर्व स्तरांतून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
तर मी एका जिल्हा परिषद शाळेमधून शिक्षण घेतलंय. जिल्हा परिषद शाळा आपल्या सर्वांना माहिती ती कशी असते, ते काही जास्त सोयीसुविधा नसतात. पण खरं तर एवढ्या मोठ्या पोस्टवरती जाणं किंवा एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये आपण आपलं निवड होणे हे सर्वांना एक आनंदाची बातमी आहेच. पण मी एवढंच सांगू शकेन की जी माझी इच्छा होती ती झाली नाही आणि नशिबाने कुठल्या दुसऱ्या रस्त्यावर नेऊन ठेवले. पण जे बघू, जे ते सांगतात ना, जे होते चांगल्यासाठी होतं असं.
महेश सुरेश गोरात हा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत यशस्वी होऊन त्यांनी समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. त्याच्या कुटुंबात आई, बाबा, दोन बहिणी, त्यापैकी एका बहिणीचे लग्न झाले आहे. दोन भाऊ तसेच आजोबा, पंजोबा असे चार पिढ्यांचे मोठे कुटुंब आहे. त्याचे प्राथमिक शिक्षण हे गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत झाले असून माध्यमिक शिक्षण कासा येथील आचार्य भिसे हायस्कूलमध्ये झाले. त्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षण चिंचणी येथील MK junior college येथे झाले आणि त्याच महाविद्यालयात त्याने BSc IT शिक्षणाची पदवी मिळवली. त्यावेळी एका शिक्षकाने कुठेही पडद्यावर न येता महेशला नेहमी मदत, मात्र कुठेही त्यांच्या नावाची वाच्यता न करण्याचेही सांगितले. त्यामुळे त्या शिक्षकाचे महेशने नाव न घेता मनापासून आभार मानले आणि कृतज्ञता व्यक्त केली.
खरं तर आमची परिस्थिती एवढी पण मोठी चांगली नाही आहे की मी एवढं मोठं शिक्षण घेऊ शकेन असं. त्यासाठी माझ्या घरच्यांनी व माझ्या शिक्षकांनी खूपच मला मदत केली. खरं तर मी एका शिक्षकांचे मी मनापासून आभार मानेन की त्यांनी मला मग कसे कोणती गोष्ट गोष्ट असो, कसली मदत हवी असो, त्यांनी सतत मला मदत केली. मी त्यांचं नाव नाही घेणार की त्यांनी मला सांगितलं की नाव नको घेऊ सर. तर सॉरी सर, तुमचं नाव घेत नाही कारण की ते तुमचंच बोलणं आहे. तर माफी मागतो, मी तुमचं नाव घेणार नाही असं म्हणून. तुमची जे पण मेहनत होती ती आज सार्थकी आली, एवढंच मी बोलेन.
महेशने पुढे MScचे शिक्षण पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये पूर्ण केले. तेथे सुद्धा त्याने पहिल्या 10 मध्ये येण्याचा मान मिळवला. फर्ग्युसन कॉलेजमध्ये महेशने मेसेजिंग ऍप्लिकेशन्स हा प्रोजेक्ट यशस्वी केला होता. त्यानंतर कॉलेजमध्ये कॅम्पस इंटरव्ह्यू मायक्रोसॉफ्ट या कंपनीने महेशमधलं टॅलेंट ओळखून त्याची सिनियर सायंटिस्ट म्हणून नियुक्ती करत भरघोस पगार दिला आहे. महेशच्या पगाराचा आकडा पाहून तो RBIच्या गव्हर्नरपेक्षाही जास्त पगार घेणार असे सांगितलं तर वावगं ठरणार नाही. अपार मेहनत, जिद्द आणि चिकाटी असली की कोणत्याही परिस्थितीवर मात करून यश मिळवता येते, हे महेशने साध्य करून दाखवले आहे. त्यामुळे महेशने केवळ पालघर जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारत देशातील तरुणांसाठी एक नवा आदर्श निर्माण केला आहे. लोकस्पर्श न्यूजसाठी महेश भोईसह मनोज सातवी, डहाणू, पालघर.